नमस्कार, आज आपण सातारा येथे आहोत आणि सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद येथे आहोत. शरद कृषी महोत्सव 2024 हे कृषी प्रदर्शन आपण पाहणार आहोत. चला पाहूया आपण कृषी प्रदर्शन.
या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वप्रथम खिलार खोंड 1 वर्षाच्या आतील प्रथम क्रमांकाचं बक्षीस संतोष गुलाबराव शिंदे, जाखणगाव, तालुका खटाव यांच्या 11 महिन्याच्या खोंडाला मिळालेलं आहे. तर आपण व्यासपीठावर यावं. लोणंद यांच्या खोंडाला मिळालेले 4 महिन्याचे खोंड आहे. अतिशय उत्कृष्ट असा खोंड होता. वय कमी पण देखणा अशा खोंडाला 3 नंबरचं बक्षीस या ठिकाणी मिळाले. माननीय श्री उत्तमराव सावंत साहेब. सुधारित जातीची रेडी याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे रेखा संतोष पिसाळ, राहणार व्याजवाडी, तालुका वाई. पुढील देशी गाय या गटामध्ये 1 नंबरचा पुरस्कार तुकाराम दादा साळुंखे, हंसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्या 4 वर्षाच्या गाईला. माननीय
ही पण डीलरशिप आहे आपल्याला.
मागील काही वर्षापासून
कंपनीने स्टॉल लावला.
यांच्या रेड्याला सुधारित जातीवंत रेडा, उत्कृष्ट रेडा म्हणून आपण या ठिकाणी पुरस्कार देत आहोत. डॉक्टर दर्शन ताटे यांना आपण विनंती करण्यात येत आहे.
चालतंय, थोड्या थोड्या वेळाने पाठवायचं अर्धा तास. नाहीतर तुमचं काम असलं काय तर असू द्या, मग मी घेतो आणि ऑनलाईन करतो.
नंतर.
यांच्या कारवडीला
सर, शिक्षणाचं बघून.
शिक्षणाचं बघा, शिक्षणाचं.
एक वर्षाच्या आतील खिलार खोंड गटातील 2 नंबरचं बक्षीस इलाही उस्मान इनामदार, सोनपीरवाडी, बारामती यांच्या 11 महिन्याच्या खोंडाला मिळाले पुरस्कार.
आता औषध लावायला बिर्याणी फुकटमध्ये आहे. डोकं किंवा दाढ दुखत्या, सर्दी झाल्या, मानेत दुखतंय, पाठीत दुखतंय, घ्या.
आणि सुराज दादासू धायगुडे,
गुडघे दुखत्या, कंबर दुखत्या, खाऊन बघा, औषध घेऊ नका.
राहणार आंबोडे, तालुका खंडाळा यांच्या गीर जातीच्या खोंडाला मिळाला आहे. सुराज धायगुडे व्यासपीठावर या.
औषध एक आणि फायदे अनेक. आणि आता लावण्याकरता बिर्याणी फुकटमध्ये. 5 वर्षाच्या बालकापर्यंत, म्हाताऱ्या माणसापर्यंत चालणारा मल्टीपर्पज औषध आहे.
किरण कोकाटे
पेनकुल वेदनाशमक, सर्व वेदनेवर चालणार. 1 पासून 10 दुखण्यात चालतंय. आता पुन्हा जर.
प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
19चा. हा.
दोन विशाल साहेब सुद्धा सातत्यानं आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यामध्ये.
लोणंद मुलाखत विभागात सर्व गुणार्थ
पायाच्या भेगाची क्रीम आहे, 6 दिवसात भेगा जातात. सर्वात भेगा चेहऱ्या उद्याला भेगा.
सर बघा, पायांच्या भेगा 6 दिवसात जातात. 2 मिनिटं माहिती देऊन जावा. पायांच्या भेगाची क्रीम आहे, 6 दिवसात पायाच्या भेगा गायब.
पायाच्या भेगा 6 दिवसात भेगा गायब.
चेहऱ्यावरचे वांग, पिंपळ, गायडा चेहरा उजळण्यासाठी फेस पॅक आहे, डॅन्ड्रफसाठी शॅम्पू आहे.
प्रमाणपत्र आणि किट देऊन या ठिकाणी लोणंद पशुसंवर्धन विभाग, पशुसंवर्धन विभाग सातारा यांच्यामार्फत, त्याचबरोबर शरद कृषी महोत्सव लोणंद यांच्या वतीने असा या पुरस्कार वितरण.
बघा इकडे, पायांच्या भेगा 6 दिवसात जातात, 100% रिझल्ट. बघा इकडे, पायांच्या भेगा 6 दिवसात जातात, 100% रिझल्ट.